नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं स्वागत करतो. काल आपण जर वृत्तपत्र वाचले असतील तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल, या राज्याच्या एका मंत्र्यांनी चक्क भ्रष्टाचाराचं समर्थन केलं आहे, तर दुसऱ्या मंत्र्यांनी वाळू माफियांना बळ देणारं विधान केलेलं आहे. हे दोन मंत्र्यांची ही दोन विधानं निश्चितच धक्कादायक आहेत आणि प्रचलित शासन प्रणालीबद्दल संशय निर्माण करणारी ही दोन्ही विधानं आहेत. पहिले विधान आहे या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं. त्यांनी पीक विमा योजनेच्या संदर्भात बोलताना एक योजनेत दोन चार टक्क्याचा भ्रष्टाचार होतच असतो म्हणून ती योजना बंद करायची नसते असं सांगत एक प्रकारे त्या योजनेतल्या भ्रष्टाचारासंदर्भात त्याचं समर्थन केलेलं आहे किंबहुना तो मान्य केलेला आहे. तर दुसरीकडं या राज्याचे जलसंपदा मंत्री ज्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी वाळू माफियांकडं दुर्लक्ष करायच्या सूचना आपण आपल्या काळात सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या होत्या असं विधान करून वाळू माफियांना बळ मिळेल अशा पद्धतीची भूमिका स्वीकारल्याचं चित्र काल माढा तालुक्यातल्या टेंभुर्णी येथील एका कार्यक्रमात पाहायला मिळालं. टेंभुर्णीमध्ये काल एका सिनेमागृहाचं उद्घाटन मंत्र्यांच्या हस्ते झालं. या उद्घाटनाला माजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विद्यमान पालकमंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते. या समारंभात बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की या जिल्ह्यामध्ये वाळू, खडी, क्रशर याचा व्यवसाय करणारी खूप मोठी मंडळी आहेत, खूप गाड्या आहेत आणि ही सगळी मं लोकं आपलीच असल्याकारणामुळं आपण जिल्हाधिकाऱ्यांना याकडं काहीसं दुर्लक्ष करायच्या सूचना दिल्या होत्या असं विधान केलं. त्यांचं हे विधान एका बाजूनं वाळू माफियांना बळ देणारं तर दुसऱ्या बाजूला नूतन पालकमंत्र्यांना त्याच धोरणाची अंमलबजावणी पुढे करावी अशी अप्रत्यक्ष सूचना करणारं असल्याचं मानलं जात आहे. वास्तविक पाहता भ्रष्टाचाराचं समर्थन कुणीही करणार नाही. त्याच पद्धतीनं शासकीय गौण शासनाला वाळू असेल, मुरुम असेल, खडी असेल याच्या माध्यमातून गौण खनिज उत्पन्न मिळतं. त्या उत्पन्नावर डल्ला मारणाऱ्याकडं दुर्लक्ष करा असं म्हणणं म्हणजे आपल्यावर सोपवलेली जी जबाबदारी होती किंवा राज्यानं आपल्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे ती आपण व्यवस्थित पार पाडत नाही आहोत असं या विधानाचा दुसरा अर्थ आहे. वाळू माफिया सोलापूर जिल्ह्यातच नाही, राज्यातच हा प्रकार अनेक ठिकाणी घडतो आहे. सोलापूर जिल्हा त्याला अपवाद नाही आहे. आणि या ठिकाणच्या भीमे नदी भीमा नदीच्या पात्रातली किंवा उजनी धरणातली वाळू ही बांधकामासाठी उत्तम मानली जाते किंवा त्या त्यामुळं तिला मागणी जास्त असते. विनासायास जर एका गाडीमागं तीस पस्तीस हजार रुपये मिळत असतील, दिवसाला जर एक गाडीच काढली तर तीस पस्तीस हजार रुपये जर प्रॉफिट राहत असेल तर मग हा धंदा करणाऱ्यांची संख्या साहजिकपणे वाढणार आहे. तशी ती वाढलेली आहे. या जिल्ह्यात जसं वाळू माफियांचं साम्राज्य पसरलं आहे त्या त्याला माढा तालुका देखील अपवाद राहिलेला नाही आहे. माढा तालुक्यात भीमा नदीकाठ असेल, सीना नदीकाठ असेल, अगदी बेंदोडा असेल, यातली सुद्धा वाळू बेदरकारपणे काढली जाते, ती विकली जाते, पण प्रशासन त्याच्यावर कारवाई करत नाही. आजपर्यंत आपण म्हणत आलो की प्रशासन कारवाई करत नाही, यांचे आर्थिक हितसंबंध असतील, परंतु कालच्या मंत्री महोदयांच्या विधानानं यांचे लागेबांधे थेट वरिष्ठ पातळीपर्यंत जाऊन पोचल्याचं चिन्ह या विधानातून दिसू लागलेलं आहे. वास्तविक पाहता हा प्रकार निश्चितच धक्कादायक आहे किंवा चिंतन करायला लावणार आहे. आपण एका राज्याच्या मंत्री आहोत आणि आपल्यावर घटनात्मक पद्धतीनं काही जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत. त्या जबाबदाऱ्यांचं निर्वहन करणं ही आपली जबाबदारी आहे, याचं भानच या मंत्री महोदयांना राहिलेलं नाही असं त्यांच्या या विधानावरून दिसतं. सोलापूर जिल्ह्यातल्या वाळू माफियाने आपलं साम्राज्य वेगळ्या पद्धतीनं प्रस्थापित केलेलं आहेच. यातून करोडोंची मालमत्ता जमा केलेली आहे, यातून बेकायदेशीर सावकारकी जोपासली जाते आहे. म्हणजे एका या ह्याच्यातून अनेकविध बेकायदेशीर प्रकार समोर यायला लागले किंवा घडताय, परंतु प्रशासन आता यावर कारवाई करायला तोकडं पडताना दिसतंय. ते तोकडं का पडत होतं याचं उत्तर राधाकृष्ण विखे पाटलांच्या विधानातून मिळतं. एकीकडं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी भारताला भ्रष्टाचार मुक्त बनवण्याचा संकल्प सोडतायत, तसं जनतेला स्वप्न दाखवतायत. दुसरीकडं त्यांच्याच पक्षाच्या सरकारमधले मंत्री भ्रष्टाचाराचं समर्थन करतायत, तर दुसरीकडं शासकीय मालमत्तेची लूट करणाऱ्यांना बळ देणारं विधान दुसरे मंत्री करतायत. अरे चाललंय काय ह्या राज्यात? कायदा नावाचं काय आहे की नाही? आजपर्यंत आपण बीड बीडमधल्या परिस्थितीचा वारंवार उल्लेख करत होतो.
आज गेले महिना सव्वा महिना बीडमध्ये बीडच्या संदर्भात महाराष्ट्रापुढं अनेकविध माहित्या पुढे येत आहेत, तरीही शासन ठोस अशी कारवाई करताना दिसत नाही आहे. मुख्य <clears throat> आरोपी पकडला गेला, त्याला कोठडी मिळाली, कोठडीत टाकला, हे सगळं खरं आहे. परंतु त्या ठिकाणी यांनी निर्माण केलेलं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची धमक प्रचलित सरकारमध्ये आहे का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. त्याचं कारणही असं आहे की जर गैरप्रकाराचं समर्थन मंत्री करत असतील तर मग एकट्या बीडला दोष देण्यात मतलब नाही आहे ना. कमी अधिक प्रमाणात ती परिस्थिती सगळीकडेच निर्माण होईल ना. मग ही जर परिस्थिती अशी निर्माण होणार असेल तर मग सरकार, नेते काय करत आहेत? समाजाला दिशा देण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ती काय करतायत, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. दोन हजार चौदा साली भाजपनं महाराष्ट्राच्या बाब निवडणुकीमध्ये एक जाहिरातबाजी केली होती. कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा? राज्यात पुढच्या विविध समस्यांचं चित्रीकरण करत ही जाहिरात आपण वारंवार पाहिली देखील असेल. दुर्दैवाने आजची परिस्थिती बघितल्यानंतर म्हणावंसं वाटतंय, अरे बाबांनो, कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र माझा तुम्ही? हा प्रश्न निश्चितपणे सर्वसामान्यांच्या मनात उपस्थित होतोय. फक्त सर्वसामान्य जनता बोलू शकत नाही, किंबहुना ती बोलत नाही आहे, तिचा गैरफायदा घेतला जातोय, असंच या परिस्थितीबद्दल आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद. आज <clears throat> हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.